Musk यांना बुलिंग केलं जायचे, त्यांना मारहाणी व्हायची इतर विद्यार्थ्यांकडून, त्यांना चिडवलं जायचं बरंचसं. त्यामुळं त्यांना कम्प्युटरचा अत्यंत आधार वाटू लागला. त्यांनी ब्लास्टर नावाची गेम तयार केली व ती व्हिडिओ गेम वयाचे 12 वर्ष असताना त्यांनी स्पेक्ट्रा व्हिडिओ या कंपनीला $500 विकली. ते रशियाला गेले सेकंड हँड रॉकेट घ्यायला. पण रशियाला गेल्यावर त्यांना हे सर्व किती खर्चिक आहे हे त्यांच्या लक्षात आलं. पण तरीही त्यांनी स्वप्नाचा ध्यास सोडला नाही व ते बोलले की मी स्वतः रॉकेट बनवणार. इलॉन मस्कला जवळपास 165 मिलियन डॉलर, म्हणजे आपल्या भारतातल्या भाषेत सांगायचं म्हणलं तर जवळपास 1,500 कोटी रुपयांचा घसघशीत नफा एकट्या इलॉन मस्कला तेव्हा एका डीलमधून झाला होता. तर इलॉन मस्क म्हणतो, when something is important enough you can do it even if the odds are not in your favour. नमस्कार, माझं नाव omkar. तर तारीख होती 1 जून 2020. तर मी तेव्हा कोरा नावाची एक वेबसाईट आहे ज्यावर आपण लिखाण करतो. तर त्या कोरावर मला माझ्यासमोर एक प्रश्न आला की इलॉन मस्क कोण आहेत. तर इलॉन मस्क यांच्याबद्दल मला आधीपासूनच माहिती होती. ते माझ्या अत्यंत आवडीचे उद्योजक होते. ते प्रचंड तेव्हाही खूप लोकप्रिय होते. तर तेव्हा ते जगातील श्रीमंतांच्या यादीत 31व्या क्रमांकावर होते व त्यांची संपत्ती होती 37 बिलियन डॉलर. तर तेव्हा मी अंदाज वर्तवला होता की इलॉन मस्क हे जगातले पहिले ट्रिलियनर होऊ शकतात. तर त्यावर आपण सविस्तर लिहिलं होतं, मी याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये जोडलेली आहे. तर फास्ट फॉरवर्ड 2024, आजच्या घडीला इलॉन मस्क यांची नेटवर्थ आहे 500 बिलियन डॉलर, म्हणजे जवळपास अर्धा ट्रिलियन डॉलर. तर आजच्या घडीला आपल्या देशातील श्रीमंत व्यक्ती म्हणता येतील असे गौतम अदानी यांची संपत्ती आहे 75 बिलियन डॉलर, मुकेश अंबानी यांची संपत्ती आहे 91 बिलियन डॉलर, तर इलॉन मस्क यांची संपत्ती आहे 500 बिलियन डॉलर. तर आजच्या घडीला इलॉन मस्क हे फक्त पाकिस्तान, बांगलादेश सारखे मागासलेले देशच नाही, तर न्यूझीलंड, फिनलंड, डेन्मार्क यांसारख्या डेव्हलपिंग कंट्रीजपेक्षाही जास्त श्रीमंत आहेत. तर कोण आहे ते इलॉन मस्क आणि कसे ते अचानकमध्ये एवढे श्रीमंत झाले, तर त्यांचा हा प्रवास आपण आज सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर इलॉन मस्क यांचा जन्म 1971 साली साऊथ आफ्रिकेची राजधानी प्रिटोरिया येथे झाला. तर त्यांचे वडील हे इंजिनियर होते, तर आई मॉडेल कम आहारतज्ञ होती. तर मस्क यांना एक भाऊ आणि एक बहीण आहेत. एका मुलाखतीमध्ये मस्क यांनी सांगितलं होतं की मस्क हे लहान असताना त्यांच्या आईवडिलांमध्ये सतत भांडणं होत, पुढे जाऊन याचे रूपांतर घटस्फोटात झाले. त्यामुळे मस्क यांचे बालपण थोडक्यामध्ये थोड्या गोंधळात गेले. मस्क यांचा सांभाळ मुख्यत्वे त्यांच्या वडिलांनी केला. मस्क यांना लहानपणीपासूनच आधाशीपणे कॉमिक्स वाचण्याची सवय होती. तर मस्क हे 10 ते 11 वर्षाचे असताना त्यांनी त्यांच्या वडिलांच्या मागे लागून एक जुना कम्प्युटर त्यांनी विकत घेतला होता. तर कम्प्युटर घेतल्या घेतल्या ते त्या कम्प्युटरच्या प्रेमात पडले. तर जे कोर्सेस शिकायला साधारणतः माणसाला 60 ते 65 दिवस लागतात, तर मस्क यांनी ते जवळपास 8 ते 10 दिवसात शिकून त्यावर आपले प्रभुत्व मिळवले. तेव्हा 10 ते 11 वर्षाचा असताना त्यांनी एक व्हिडिओ गेम तयार केली. तर लवकरच ते प्रोग्रामही करायला शिकले. तेव्हा त्यांनी वयाच्या 12व्या वर्षी एक त्यांनी ब्लास्टर नावाची गेम तयार केली व ती व्हिडिओ गेम वयाचे 12 वर्ष असताना त्यांनी स्पेक्ट्रा व्हिडिओ या कंपनीला $500 विकली. आपण म्हणतो की बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, तर हेच. मस्क यांचे पुढील माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षण हे प्रिटोरियामध्येच झाले. मस्क यांनी नंतर एका मुलाखतीत सांगितले की माझ्या शालेय जीवनातला काळ हा सर्वात कठीण होता. मस्क यांना बुलिंग केलं जायचे, म्हणजे त्यांना मारहाणी व्हायची इतर विद्यार्थ्यांकडून, त्यांना चिडवलं जायचं बरंचसं. आणि घरी आल्यावर पालकांतील सततच्या वादामुळे घरातली स्थिती ही शाळेपेक्षाही वाईट होती.
त्यामुळं त्यांना कम्प्युटरचा अत्यंत आधार वाटू लागला व टेक्नॉलॉजीचा आधार वाटू लागला. तर मस्क यांना तिथे एका पिंजऱ्यात अडकल्यासारखं वाटत होतं. तर ते तिथून सुटकेची तडपेने वाट बघत होते. तर वयाच्या 17व्या वर्षी त्यांनी नाईलाजाने कॅनडाला स्थलांतर केले. तर कॅनडामधील ऑटोरिओमधील पुढील 2 वर्षे त्यांनी महाविद्यालयीन शिक्षण घेतले. तर कॅनडामधील 2 वर्षाच्या वास्तव्यानंतर त्यांनी अमेरिकेतील युनिव्हर्सिटी ऑफ पेन्सिल्व्हेनिया येथे भौतिकशास्त्र म्हणजेच फिजिक्समधले पदवीधर याची पदवी घेतली व नंतर वॉर्टन स्कूलमधून इकॉनॉमिक्स म्हणजेच कला शाखेचे पदवीधर झाले. पण या महाविद्यालयीन काळामध्ये फिजिक्सने त्यांच्यावर खूप प्रभाव पाडला. तर मस्क आता हे 24 वर्षाचे झाले होते. तर त्यांनी कॅलिफोर्नियामधील प्रसिद्ध स्टॅनफर्ड युनिव्हर्सिटीमध्ये त्यांनी फिजिक्समधून PhD करण्यासाठी प्रवेश घेतला. पण त्याचवेळी सिलिकॉन व्हॅलीमध्ये इंटरनेटशी निगडीत उद्योगांची भरभराट झाली होती. तर त्यामुळे इलॉन मस्क यांचे नवउद्योजकीय विचार त्यांना स्वस्थ बसू देत नव्हते. तर या विचारातूनच त्यांनी पुढील 2 दिवसातच त्यांनी या PhDच्या अभ्यासक्रमाला रामराम ठोकला व त्यांनी उद्योजक बनण्याच्या दिशेने पहिलं पाऊल टाकलं. तर वयाच्या 24व्या वर्षीच म्हणजे त्याच वर्षी 1995 साली इलॉन मस्क यांनी त्यांचे बंधू किंबल यांच्यासोबत एक Zip2 नावाची एक वेब सॉफ्टवेअर कंपनी लॉन्च केली व त्यांनी ती पुढे सक्सेसफुल त्यांनी करूनही दाखवली. पुढे जाऊन त्यांनी ती कंपनी विकली. तर त्यातून त्यांना जवळपास 22 मिलियन डॉलर म्हणजे आपल्या भारतातल्या आपण रुपयांमध्ये मूल्यांकन केलं तर जवळपास 200 कोटी रुपयाचा घसघशीत नफा झाला. यातूनच त्यांनी सिलिकॉन व्हॅलीमध्ये पाय घट्ट रोवायला सुरुवात केली. तेव्हा त्यांचं वय 24 ते 25 होतं. अर्थातच तरुण मुलांप्रमाणे त्यांनाही ते कारची क्रेज होती. तेव्हा जगातील फक्त 62 लोकांकडे असणारी मॅकलारेनची F1 hyper car ही त्यांनी ऑर्डर केली. त्यामुळे त्या कारमुळे का होईना पण या यंग इलॉनविषयी सिलिकॉन व्हॅलीमध्ये चर्चा व्हायला सुरुवात झाली होती. तसेच या मिळालेल्या भरघोस नफ्यातून त्यांनी पुढे जाऊन X.com ही बँकिंग क्षेत्राशी निगडीत असलेली कंपनी सुरू केली. तीच कंपनी पुढे जाऊन कॉन्फिनिटी व अखेरीस जाऊन पेपॅल असे म्हणून उदयास आली व अखेरीस जाऊन या कंपनीला ईबे या मोठ्या कंपनीने विकत घेतले. जवळपास 1.5 बिलियन डॉलरला त्यांनी ती डील झाली होती व त्यातून इलॉन मस्कला जवळपास 165 मिलियन डॉलर म्हणजे आपल्या भारतातल्या भाषेत सांगायचं म्हटलं तर जवळपास 1,500 कोटी रुपयांचा घसघशीत नफा एकट्या इलॉन मस्कला तेव्हा एका डीलमधून झाला होता. इलॉन मस्क यांचं एक वैशिष्ट्य होतं, या बाजारातल्या स्थित्यंतरांमधून जात असताना, एवढ्या मोठ्या मोठ्या रकमा बघत असताना त्यांनी आपल्या स्वप्नांचा ध्यास कधीही सोडला नाही. तर ते जेव्हा लहान होते तेव्हा त्यांनी लहानपणीपासूनच त्यांना ते टेक्नॉलॉजी आवड होती. तर त्यांनी ते नासाची वेबसाईट ते चेक करत असताना त्यांना असं जाणवलं की नासानं जरी मून लँडिंग केलं तरी त्यांनी सामान्य माणसांना मूनवर नेण्याविषयी त्यांचा काही त्यात कुठेही लिहिलं नव्हतं व कुणाच्या ध्यानीमनी ही कल्पना नव्हती. तर तेच स्वप्न इलॉन यांनी त्यांच्या उराशी बाळगलं होतं. तर सामान्य माणसांना मंगळ या ग्रहावर घेऊन जायचे. नंतर त्यांच्याकडे ही घसघशीत रक्कम आल्यावर ते रशियाला गेले सेकंड हँड रॉकेट घ्यायला. पण रशियाला गेल्यावर त्यांना हे सर्व किती खर्चिक आहे हे त्यांच्या लक्षात आलं. पण तरीही त्यांनी स्वप्नाचा ध्यास सोडला नाही. पण ते बोलले की मी स्वतः रॉकेट बनवणार. यातूनच त्यांनी पुढे जाऊन 2002 साली स्पेसएक्स या त्यांच्या जगप्रसिद्ध कंपनीची त्यांनी स्थापना केली. त्याचबरोबर 2004 साली त्यांच्याकडे एका तोटात चालणाऱ्या कंपनीचे एक नवउद्योजक आले की ज्यांनी एक वर्षभरापूर्वी एक स्थापन केली होती कंपनी. तर त्या कंपनीमध्ये त्यांना इलॉनच्या बुद्धिमत्तेविषयी तसेच गुणवत्तेविषयी त्यांना चांगलीच कल्पना होती. तर त्यांनी इलॉनला अप्रोच केले, तर बाबा तू आमच्या कंपनीमध्ये गुंतवणूकदार म्हणून ये. तर इलॉन त्यांना म्हणला की मी फाउंडिंग मेंबर आणि प्रोडक्ट इंजिनियर म्हणून येणार. तर ती कंपनी होती की इलेक्ट्रिक कार बनवणारी टेस्ला. तर इलॉनला ते पूर्ण कंपनी ताब्यात देणार या एका वाक्यावर इलॉनने त्या कंपनीमध्ये काम करायला सुरुवात केली. तर इलॉनचं उद्दिष्ट टेस्लाला घेऊन एकदम क्लिअर होतं की जे आधीचे जे त्यांचे ते फाउंडिंग मेंबर होते दोघं, तर त्यांना टेस्ला ही बजेट कार बनवायची होती. पण इलॉनला माहिती होतं की बजेट कारचं इलेक्ट्रिक कारमध्ये भविष्य असणं थोडं कठीण होतं त्या काळी. तर त्यांनी टेस्ला ही लक्झुरियस कार म्हणून त्यांनी उदयास आणली. आणि या टेस्लाविषयी शार्प इलॉन मस्कची त्याची कन्सेप्ट क्लिअर होती. त्यांना माहिती होतं की जो इलेक्ट्रिक कार कंपनीचा बजेट ब्रँड आहे हा जास्त दिवस टिकणार नाही. त्यामुळे त्यांनी टेस्लाला इलेक्ट्रिकमधील लक्झुरियस ब्रँड बनवायचे त्यांनी ठरवले. काहीच वर्षांनी थोडीशी स्थित्यंतर होऊन CEO पदाची माळ त्यांच्या गळ्यात पडली. तर 2008 हे मस्क यांच्या आयुष्यातील अत्यंत कठीण वर्ष होतं. अर्थात ही खूप मोठी कथा आहे, यावर आपण अजून एक व्हिडिओ बनवू. तर 2008 या कठीण वर्षानंतर 2009 साल उजाडले होते. इलॉन मस्क आता एक्स्ट्रीम प्रेशरमध्ये अनेक कंपन्या सांभाळायला माहीर झाले होते. यानंतर मस्क यांनी कधीच मागे वळून पाहिले नाही. तर त्यांनी 2006मध्ये सोलर सिटी, 2015मध्ये ओपन AI, 2016मध्ये न्यूरोलिंक, डिसेंबर 2016मध्ये the boring कंपनीची स्थापना केली. यातील ओपन AI या कंपनीमध्ये खुद्द मायक्रोसॉफ्टने 1 अब्ज डॉलरची गुंतवणूक केली आहे. त्यामुळे याविषयी वेगळं काही आपण सांगायला नको. तर या दरम्यान 2013मध्ये दोन शहरांमधील एकदम वेगवान प्रवासांसाठी हायपरलूप हे तंत्रज्ञान इलॉन मस्कनेच आपल्या जगासमोर आणले. 2014 ते 19 जेव्हा फडणवीसांचं सरकार होतं तेव्हा त्यांनी मुंबई व पुण्यादरम्यान हायपरलूपची कल्पना मांडली होती. पण पुढे जाऊन कोरोनानंतर निधीच्या कमतरतेमुळे तत्कालीन सरकारने हा प्रोजेक्ट पुढे ढकलला. या सर्व कंपन्यांमध्ये टेस्ला व स्पेसएक्स या दोन कंपन्यांसाठी इलॉन मस्क हे मुख्यत्वे ओळखले जातात. तर गेल्या एप्रिल 2022मध्ये इलॉन मस्क यांनी $44 बिलियन एवढ्या महाप्रचंड किमतीला ट्विटर हे विकत घेतले. आणि हे ट्विटर विकत घेण्याची सुरुवात कुठून झाली, ह्या एका ट्विटपासून झाली, हे आपण आता स्क्रीनवर बघू शकता. व त्या ट्विटरला एक्स या नावाने त्यांनी आता रिब्रँडिंग केले. इलॉन मस्क हे त्यांच्या मायक्रो तसेच नॅनो प्लॅनिंगसाठी अत्यंत ओळखले जातात. त्यांचा 5 मिनिट रूल हा त्यापैकीच एक. मी वैयक्तिक त्यांच्या स्पेसएक्समधील कामाने अत्यंत प्रभावित आहे. स्पेसएक्समधील त्यांच्या कामांमुळे तसेच त्यांच्या दूरदृष्टीमुळे त्यांना शतकातील क्रांतिकारक मनुष्य असंही म्हटलं जातं. तसेच रिअल लाईफ टोनी स्टार्क असंही त्यांना म्हटलं जातं. आणि या स्पेसएक्समध्ये आपल्या स्वप्नाच्या ध्यासापोटी मस्क यांनी इतर व्यवसायातून कमवलेली अत्यंत मोठी रक्कम त्यांनी या स्पेसएक्स या कंपनीमध्ये गुंतवली आहे. इलॉन मस्क यांची दृष्टी खरंच वाखाणण्याजोगी आहे. त्यांनी अत्यंत महागड्या समजल्या जाणाऱ्या अंतराळ मोहिमेला नासापेक्षा जवळपास 10% खर्चात त्यांनी करून दाखवण्याची त्यांनी तयारी दर्शवली आहे. तसेच न्यूरोलिंक या त्यांच्या कंपनीद्वारे पृथ्वीपासून एका ठराविक अंतरावर त्यांनी एक उपग्रहांची शृंखला विणून त्यामधून संपूर्ण पृथ्वीवर एक स्वस्त तसेच दर्जेदार इंटरनेट सेवा देण्याचा त्यांचा मानस आहे. स्पेसएक्स सध्या अंतराळामध्ये छोटे छोटे उपग्रह सोडून त्यामधून स्पेस स्टेशनमध्ये महत्त्वाचे सामान पोचवण्याची सध्या काम करते. तसेच अनेक त्यांच्याकडे नासासोबत अनेक देशांचेही कामं आहेत. तसेच चंद्र तसेच पृथ्वीभोवती फिरणाऱ्या हजारो लघुग्रहांवर त्यांनी स्पेस मायनिंग करण्याची परवानगी मिळवली आहे. या लघुग्रहांवर अत्यंत महाग असणारे पॅलेडियम, युरेनियम तर सोन्याचे साठे असण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. इलॉन मस्क यांची 3 लग्न झालेली असून त्यातील दोघींसोबत त्यांचा घटस्फोट झाला आहे. त्यांना थोडी थोडके नव्हे तर 11 अपत्य आहेत. तसे पहिले तसं म्हणायला गेलं तर त्यांची 12 अपत्य होती. तर एका मुलाचा त्यांच्या दुर्दैवी मृत्यू झाला. अर्थात त्यावरही एक चांगला व्हिडिओ बनवू शकतो, तर आपण तो नक्कीच बनवू. तर जसं मी सुरुवातीला म्हणलं की मी इलॉन मस्क यांच्याविषयी कोरा वेबसाईटवर लिहिलं होतं, तर तेव्हा त्यांची संपत्ती अत्यंत तुरळक होती. पण गेल्या 4 वर्षात त्यांच्या संपत्तीमध्ये 15 ते 16 पट वाढ झाली. असो, त्यातून काय आपल्याला तर काय फायदा होणार नाही, पण कमीत कमी माझा अंदाज तरी खरा ठरला या गोष्टी समाधान मला आहे. तर इलॉन मस्क यांच्या एका प्रसिद्ध सेईंगने आपण या व्हिडिओचा शेवट करूया. तर इलॉन मस्क म्हणतो, when something is important enough you can do it even if the odds are not in your favour. तर असं इलॉन मस्क यांचं हे म्हणणं आहे की जर तुम्हाला एखादी गोष्ट महत्त्वाची वाटते आणि जिंकण्याची शक्यता कमी आहे तरी तुम्ही त्यामध्ये चान्स घ्यायला हवा, कारण ती गोष्ट महत्त्वाची आहे. एवढं बोलून मी या व्हिडिओचा शेवट करतो. धन्यवाद. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ लाईक करून मित्रमंडळीसोबत शेअर करा. धन्यवाद.